महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांचे नामांकन दाखल. जनताच करणार परिवर्तन, आदित्य ठाकरे. यवतमाळ वाशिम लोकसभेची ही निवडणूक जनतेनेच हातात घेतल्याने ही निवडणूक तुमची झाली असून परिवर्तन तुम्हीच करणार असा मला विश्वास आहे, असे प्रतिपादन शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी केले. मंगळवार 2 एप्रिल रोजी पोस्टल मैदानावर ते बोलत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांचे नामांकन दाखल करण्यासाठी ते यवतमाळात आले होते. त्यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार, माजी राज्यमंत्री माणिकराव ठाकरे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ययाती नाईक, उबाठा शिवसेनेचे प्रवक्ता किशोर तिवारी, माजी मंत्री वसंत पुरके, लोकसभा उमेदवार संजय देशमुख इत्यादी महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. पुढे बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले, संजय देशमुख हे तुमच्यातला एक माणूस आहे. महाविकास आघाडीने त्यांना उमेदवारी दिली असून त्यांना दिल्लीला पाठवण्याची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही ती जबाबदारी पूर्ण सुद्धा करणार असल्याची खात्री मला आहे. आपले सरकार राज्यात जेव्हा होते तेव्हा आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. या सरकारने केवळ आश्वासन देऊन शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम केले आहे, असेही ठाकरे म्हणाले. यावेळी आमदार रोहित पवार सभेला मार्गदर्शन करताना म्हणाले, महायुतीजवळ उमेदवार नाही, त्यामुळे त्यांनी अद्यापही उमेदवार जाहीर केला नाही. कुटुंब पक्ष फोडून राजकारण होत नसते हे आता त्यांना कळेल. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी झालेल्या नुकसानीचे पैसे अद्यापही दिले नाही, तर आश्वासन देत आहे. या मतदारसंघाच्या खासदारांनी शेतकऱ्यांसाठी काय केले असा प्रश्न यावेळी त्यांनी उपस्थित केला. खासदार एवढ्या दिवसात मतदारसंघात दिसल्या का, असाही रोहित पवार यांनी विचारले. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांनी यवतमाळ वाशिम मतदारसंघाचा कायापालट करणार असल्याचे आश्वासन दिले. यवतमाळातील मोठ्या प्रमाणात वाढलेल्या गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवणार असून नागरिकांना पायाभूत सुविधा देण्याचे वचन यावेळी त्यांनी जनतेला दिले. ATV Maza, Abdul Rafiq, Digras, Yavatmal.